पैसा माझा मित्र आहे. तो माझ्याकडे सारखा येत असतो. दिवसा पण येतो, रात्री पण येतो. मी काम केले तरी येतो, काम नाही केले तरी येतो. झोपल्यावर सुद्धा येतो. खूप शांतपणे आणि इझिली येतो. पैसा माझा मित्र आहे. तो माझ्याकडे सारखा येत असतो. दिवसा पण येतो, रात्री पण येतो. मी काम केले तरी येतो, काम नाही केले तरी येतो. झोपल्यावर सुद्धा येतो. खूप शांतपणे आणि इझिली येतो. पैसा माझा मित्र आहे. तो माझ्याकडे सारखा येत असतो. दिवसा पण येतो, रात्री पण येतो. मी काम केले तरी येतो, काम नाही केले तरी येतो. झोपल्यावर सुद्धा येतो. खूप शांतपणे आणि इझिली येतो. पैसा माझा मित्र आहे. तो माझ्याकडे सारखा येत असतो. दिवसा पण येतो, रात्री पण येतो. मी काम केले तरी येतो, काम नाही केले तरी येतो. झोपल्यावर सुद्धा येतो. खूप शांतपणे आणि इझिली येतो. पैसा माझा मित्र आहे. तो माझ्याकडे सारखा येत असतो. दिवसा पण येतो, रात्री पण येतो. मी काम केले तरी येतो, काम नाही केले तरी येतो. झोपल्यावर सुद्धा येतो. खूप शांतपणे आणि इझिली येतो. पैसा माझा मित्र आहे. तो माझ्याकडे सारखा येत असतो. दिवसा पण येतो, रात्री पण येतो. मी काम केले तरी येतो, काम नाही केले तरी येतो. झोपल्यावर सुद्धा येतो. खूप शांतपणे आणि इझिली येतो. पैसा माझा मित्र आहे. तो माझ्याकडे सारखा येत असतो. दिवसा पण येतो, रात्री पण येतो. मी काम केले तरी येतो, काम नाही केले तरी येतो. झोपल्यावर सुद्धा येतो. खूप शांतपणे आणि इझिली येतो. पैसा माझा मित्र आहे. तो माझ्याकडे सारखा येत असतो. दिवसा पण येतो, रात्री पण येतो. मी काम केले तरी येतो, काम नाही केले तरी येतो. झोपल्यावर सुद्धा येतो. खूप शांतपणे आणि इझिली येतो. पैसा माझा मित्र आहे. तो माझ्याकडे सारखा येत असतो. दिवसा पण येतो, रात्री पण येतो. मी काम केले तरी येतो, काम नाही केले तरी येतो. झोपल्यावर सुद्धा येतो. खूप शांतपणे आणि इझिली येतो. पैसा माझा मित्र आहे. तो माझ्याकडे सारखा येत असतो. दिवसा पण येतो, रात्री पण येतो. मी काम केले तरी येतो, काम नाही केले तरी येतो. झोपल्यावर सुद्धा येतो. खूप शांतपणे आणि इझिली येतो.
पैसा माझा मित्र आहे. तो माझ्याकडे सारखा येत असतो. दिवसा पण येतो, रात्री पण येतो. मी काम केले तरी येतो, काम नाही केले तरी येतो. झोपल्यावर सुद्धा येतो. खूप शांतपणे आणि इझिली येतो.